रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. ॲनामियास पेशंट, ज्याला रक्तक्षय किंवा ज्याच्या शरीरामध्ये अजिबात रक्त नाही, ताबडतोब त्याला एक 2 ते 3 दिवसामध्ये त्याच्या शरीरातलं रक्त वाढलं पाहिजे, HB वाढला पाहिजे, मेंटेन झाला पाहिजे. यासाठी काय करावं लागेल सर? तर यासाठी हा व्हिडिओ आहे. जनरली रक्त कसं वाढवायचं, 1-2 आठवड्यामध्ये कसं वाढवायचं ह्याचा वेगळा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. परंतु पेशंट हा आजारी आहे, आजारी व्यक्ती आहे, लक्षात ठेवा, आणि किंवा वृद्ध व्यक्ती आहे, आणि वृद्ध व्यक्तीच्या बाबतीमध्ये हे कसं वाढवायचं ताबडतोब की जेणेकरून 2 ते 3 दिवसामध्ये रिझल्ट आला पाहिजे. त्याच्यासाठी हा मी उपचार सांगतोय. साधा सोपा अगदी उपचार आहे. काय करायचं, जर वृद्ध पेशंटला जर तोंडामध्ये दात असतील, लक्षात ठेवा, तर अशा व्यक्तीने सकाळ आणि सायंकाळ एवढे एवढे अगदी अर्धवट भाजलेले, पूर्ण भाजलेले नको आहेत बरं का, लक्षात ठेवा, थोडेसे भाजलेले, एक मुठभर म्हणा ना, थोडेसे शेंगदाणे आणि एवढा एवढा गूळ, तो काही शेंगदाणे काही गूळ, त्यातल्या त्यात सेंद्रिय गूळ जर असेल तर अतिशय उत्कृष्ट. गूळ नसेल तर काळी खजूर मिळते, आलं का लक्षात? ती काळी खजूर आणि शेंगदाणे थोडेसे भाजलेले हे सकाळी सकाळी अनुशापोटी किंवा फ्रेश होऊन तुम्ही जो तुमचा नाश्त्याचा वगैरे कालावधी च्या दरम्यान हे जर तुम्ही केलं, सकाळी आणि सायंकाळी झोपताना दोन्ही वेळेला करायचं. शेंगदाण्याचा लाडू करून जरी तुम्ही तो त्याचं चर्वण झालं पाहिजे, नीट लक्ष द्या मी काय म्हणतोय ते. ज्या वेळेला आपण रस पितो त्यावेळेला त्याचं चर्वण होत नाही, तो पिला जातो डायरेक्ट. परंतु आणखीन त्याच्या पुढे जाऊन सांगतो की हे जर चर्वण करून तुम्ही 32 वेळा ज्याला म्हणतो आपण घास चावून त्यात सलायवा मिक्स होऊन जर हे तुम्ही खाल्लं सकाळ आणि सायंकाळ शेंगदाणे, त्याच्याबरोबर आणखीन काय करायचं आहे ते दुसरं मी सांगणार आहे ना. पण हे जर तुम्ही रेग्युलरली एक 3 दिवस, 3 ते 4 दिवस केलं तर तुमचं रक्त भरपूर प्रमाणामध्ये अगदी 3 ते 4 दिवसामध्ये, नवे नवे ज्या दिवशी तुम्ही खाल्ले नाही त्याच दिवशी तुमच्या शरीरात थकवा यायला सुरुवात. आणि तुम्हाला माहितीसाठी सांगतो, हिमोग्लोबिनचं प्रमाण जर HB जर कमी असेल तर तुमची ऑक्सिजन लेवल ही पूर्णपणे डाऊन होते, लक्षात ठेवा. आणि तिथून पुढे मग ते रिकवर करणं जरा अवघड होतं, कारण ऑक्सिजनचा कॅरियर मुख्य याच्यामध्ये हिमोग्लोबिन आहे रक्तामधला, आणि तो जर कमी झाला तर मोठे प्रॉब्लेम पुन्हा क्रिएट होऊ शकतात. मग ते सांगत बसत नाही. अटॅक असेल, पॅरालिसिसचा अटॅक असेल, कुठलाही स्ट्रोक असेल, ब्रेन स्ट्रोक असेल, कोणताही झटका येऊन त्या झटक्यामध्ये त्या वृद्ध व्यक्तीचा मृत्यूसुद्धा होऊ शकतो. हे जर टाळायचं असेल तर या उपायाबरोबर आणखीन एक अतिशय महत्त्वाचा देशी गावरान उपाय सांगतो. काय करायचं, लोखंडाचा खलबत्ता, लक्षात ठेवा या गोष्टी. लोखंडाचा खलबत्ता, जशा पद्धतीनं लोखंडाचा तवा असतो चुलीवर आपण जो ठेवतो तशा पद्धतीनं लोखंडी खलबत्ता विकत मिळतो, लक्षात ठेवा. तो लोखंडी खलबत्ता जर असेल तर त्याच्यामध्ये एक साधारण 3 ते 4 चमचे आपले डाळिंबाचे बीज काय करायचं, सायंकाळी कुटायचे, लक्षात ठेवा या गोष्टी. आणि ते कुटून बारीक करून तसेच त्या लोखंडी खलबत्त्यामध्ये तसेच वरून कापड झाकून ते झाकून ठेवायचं. आणि सकाळी उठल्या उठल्या अनुष्यापोटी हे अगोदर खायचं त्या खलबत्त्यामधलं. पुन्हा एक तासभर काही खायचं नाही. तुम्हाला पाणी प्यायचं असेल तर अगोदरच तुम्ही पिऊन घेऊ शकता. हा प्रयोग फक्त 2 ते 3 दिवस केला तर तुमची रक्तातली HBची लेवल आणि रक्त पाणी मात्र दिवसभर भरपूर पिणं आवश्यक असतं. आणि याच्याबरोबर याच्या जोडीला डाळिंबाचा रस एक 3 ते 4 चमचे डाळिंबाचा, गोड डाळिंबाचा रस 3 ते 4 चमचे काढावा आणि ग्लासभर दुधामध्ये हा रस 3 ते 4 चमचे रस टाकून चांगलं ते ढवळावं. आणि ते दूध जर तुम्ही सायंकाळी झोपताना दररोज पिला एक 2-3 दिवस तरी तुमच्या शरीरामधले HBची लेवल ही वाढेल. अगदी माझ्या पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, हे एकही बोल याच्यामधला खोटा नाही. सत्य बोले माझी वाचा, जे काय आहे ते खरं सांगत असतो. आणि वृद्ध व्यक्तींनी बरं का लक्षात ठेवा, वृद्ध व्यक्ती म्हणजे ज्यांचं वय 40 वर्षाच्या पुढे गेलेलं आहे अशा व्यक्तींनी हे बा, रक्त जरी वाढलं तुमच्या शरीरामध्ये, HB जरी तुमचा वाढला तर तो काय शरीर फुटून बाहेर येत नाही. त्याच्यामुळं आठवड्यातून 1-2 दिवस वृद्ध व्यक्ती ज्या आहेत म्हणजे त्या आफ्टर 40च्या, मग तो पुरुष असो किंवा स्त्री असो, त्यांनी हा प्रयोग जर व्यवस्थितरित्या केला तर तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा सिरप, टॅबलेट्स घ्यायची आवश्यकता नाही, किंबहुना तुम्हाला डॉक्टरांकडे जायची आवश्यकता नाही. This is a natural remedy prepared in a home. सहजासहजी सर्वांना करता येणारी अशी मी ही रेमेडीज सांगितली. आणखीनही भरपूर उपाय लगेच रक्त वाढवण्यासाठी माझ्याकडं आहेत, परंतु माझ्या मते एवढी माहिती ॲनामियाच्या पेशंटला, म्हणजे ज्याचा रक्तक्षय होतो त्याच्यासाठी भरपूर झाली. अगदी हात जोडून माझी विनंती आहे, माझ्या आईवडिलांच्या समान असणारे जे वृद्ध व्यक्ती आहेत, मग त्यातले 70च्या पुढच्या असू द्या, 80च्या पुढच्या असू द्या, 90च्या पुढच्या असू द्या, मी जे माझ्या आईला उपाय करतो ते तुम्हाला जनरली मी सांगितलं. याच्याबरोबर जर सफरचंद, डाळिंब असं खाता आलं तर ते आवर्जून खावं आणि आपलं शरीर मजबूत करावं, अशी माझी अगदी तुम्हाला हात जोडून माझी विनंती आहे. कुठल्याही प्रकारचे अति खर्च न करता घरच्या घरी गोरगरीब लोकांना कसं जीवन जगता येईल व्यवस्थित आणि तेही निरोगी जीवन, हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलं. झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ योगीराज हरिहर महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.